मला वाटतं अख्खं आयुष्य जाईल पण हे हिशोब आपल्याला काय होणार नाही, हे हिशोब जमणार नाही बघा, हिशोब जमणार नाही. मला फक्त गांभीर्य लक्षात आणून द्यायचं आहे का? अरे 7 कोटी घरं ज्याच्या लंकेत सोन्याची आहे त्यालाही त्याचं मरण चुकवता आलं नाही, तर तुमच्या आमच्या 4-5 तोळ्यावाल्यांचं काय म्हणून घेऊन बसले? काय काय निकाल लागणार आहे आपला? मुद्दा एकच आहे, या जगात प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार चालतो आणि या जगात प्रत्येक ठिकाणी वशिला लागतो, वशिला चालतो. पण आजपर्यंत काळाजवळ कुणालाच वशिला लावता आला नाही आणि आजपर्यंत काळाजवळ कुणालाच भ्रष्टाचार करता आला नाही. मला वाटतं जर काळाजवळ भ्रष्टाचार चालला असता तर जगातले सगळे करोडपती अमर झाले असते. त्यांना जेव्हा जेव्हा काळ न्यायला आला असता तेव्हा तेव्हा त्यांनी काय 2-4 करोड 4-5 करोड देऊन त्या काळाला गप्प केलं असतं. कदापिच होत नाही. चला, हे सगळं रामायण सांगण्याचं एकमेव माझं कारण असं आहे की रावणासारखे सुद्धा आपण त्यांना काय करावं लागलं? मरावं लागलं. अरे रावण सोडा, राजा दशरथ भगवान परमात्म्याचा बाप होता बाप, पण त्या देवाच्या बापाला त्याचं मरण चुकवता आलं नाही. तुम्ही आम्ही कोण लागून गेला? मुद्दा माझा एवढाच आहे की जो जीव या भूतालावर जन्माला येतो त्याला एक ना एक दिवस काळाचं खाद्य बनावं लागतं. काळरूपी बोका त्याच्यावर काय झालेला आहे? टपून बसलेला आहे. पहा तो उंदीर घेऊन जाय बोका, तैसा लोका काळ नेत असे.
घेऊन जाय.
जसा बोका उंदरावर टपलेला आहे तसा काळ रूपी बोका तुमच्या माझ्या जीवावर काय
गडी गडी वाटयाची पाये, गडी गडी वाटयाची पाये,
हा गडी गडी काळ वाटयाची पाये, घडी घडी काळ वाटयाची पाये.
ए गडी गडी वाटयाची पाये, अजून किती आहे अरे मुके हर पल चिंता, अरे मुके हर पल
हो घडी घडी काळ वाटयाची पाये, अजून किती आहे अवकाश. हरिमुखी गाता हर परिचिता, हरिमुखी गाता हर परिचिता.
घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश. ऐका माझं एक वाक्य सज्जनो, काळ तुमच्या माझ्यावर टपून बसलेला आहे. तो कधी आणि तो म्हणजे कधी घास घालेल, कधी घास मारेल सांगताच येत नाही, कधी घाला घालेल सांगता येत नाही. या जगातला प्रत्येक माणसाला काळ खातो. पण ऐका माझ्या तुकाराम महाराजांचं विशेष, आता अख्ख्या जगाला जो काळ खातो पण त्याच काळाच्या माथ्यावर पाय देऊन सदैव
जग काय माता दिला पाये, आम्ही माता दिला पाया, माता दिला पाये.
ऐका माझ्या तुकाराम महाराजांचा विशेष. अरे जो काळ अख्ख्या जगाला खातो, पण त्याच काळाच्या माथ्यावर पाय देऊन म्हणजे तुकाराम महाराज हे शरीर असंच्या असा नरदेह घेऊन तुकोबाराय कुठे गेले? वैकुंठाला जातात. हे तुकाराम महाराजांच्या ना आपल्यातला फरक आहे. हे तुकाराम महाराजांचं विशेषत्व आहे. रात्रभर संपणार नाही, अख्खा सप्ताह सांगितलं तरी तुकाराम महाराजांचं विशेष. हे सगळं तुकाराम महाराजांचं विशेषत्वानं जीवन भरलेलं असल्या कारणानं आज 375 वर्ष होऊन गेले तरी देखील तुकाराम महाराजांच्या आवडीचा समाज काय करतोय? विचार करतोय. मग विचारलं तुकाराम महाराजांना लोकांनी, तुकोबाराय काय आवडतंय बुवा तुम्हाला? तुकाराम महाराजांना विचारलं लोकांनी, तुकाराम महाराज काय तुम्हाला आवडतंय, तुमची आवड काय आहे? जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला काय आवडतंय हे अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये प्रतिपादित करतात.
तुळसी हार गळा, आ तुळसी हार गळा, कासे पितांबरा, आ आ आ तुळसी हार गळा,
तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, कासे पीतांबर, तुळसी हार गळा.
औरे निरंतर दाना,
आवडे निरंतर दान,
औरे निरंतर दाना,
आवडे निरंतर दान.
निरंतर दाना, तुळसी हार गळा, आ तुळसी हार गळा, कासे पीतांबरा, आ आ आ तुळसी हार.
तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, कासे पीतांबर, तुळसी हार
तुळशी हार गळा कासे पीतांबर,
तुळसी हार गळा कासे पीतांबर,
तुळशी हार गळा कासे पीतांबर,
तुळसी हार गळा कासे पीतांबर,
आवडे निरंतर, आवडे निरंतर दान.
आवडे निरंतर, आवडे निरंतर दान.
तुकाराम महाराज सदैव काय झाले, त्या विमानात बसून वैकुंठाला निघून गेले. ही तुकाराम महाराजांची विशेषता आहे. जन्म म्हटला की मृत्यू निश्चित आहे, मराव. आणि असंच सगळं मरावं लागेल मरावं लागेल बोलत होतो आणि बोलता बोलता पटकन माझ्या तोंडात एक वाक्य निघालं, अरे ये दादा नो, या गावात याच आजी गेल्यात असं काही नाही, या गावात जेवढी लोक आहेत शेवटी त्यांना एक ना एक दिवस काय करावं लागणार आहे, मरावंच लागणार आहे. असं बोलल्याबरोबर लोक रडायला लागले. म्हणजे आसुवाले लोकांच्या डोळ्यात पाणावले लोकांचे डोळे. लोकांनी विचार केला असेल खरंच काय खरं या जीवनाचं, आयुष्यभर हे कमाव ते कमाव, हे गोळा कर ते गोळा कर, याच्याशी भांड त्याच्याशी भांड, आणि सगळं जागेवर ठेवून काय करावं लागतंय, एका क्षणात निघून जावं लागतंय. काय खरं या जीवनाचं? रडायला लागली लोक. सगळी लोक रडत होती. समोर एक बाई बसली, ती मात्र हसायला लागली. मला आश्चर्य वाटलं, कीर्तनात सगळी लोक रडत आहेत आणि एकटीच बाई का बरं हसते? मला राहवलं नाही, विचारलं मी त्या ताईला, ताई का बरं हसता तुम्ही? ती बाई म्हणली, मी का बरं रडू? अगं बाई रडू नको, पण तुला हसायला काय झालं? म्हणजे तुम्ही तर आता बोलले. मी बोललो? काय बोललो? अरे तुम्हीच आता म्हणाला की या गावात जेवढी लोक शिल्लक आहेत त्यांना एक ना एक दिवस काय करावं लागणार आहे, मरावंच लागणार आहे. म्हणलं हो, यात खोटं ते काय, मरावंच लागेल, पण मग यात तुला हसायला काय झालं? म्हणजे या बाई मी या गावातली नाही तर मी काय रडू? म्हणले आता.